पोरो नमस्कार पहा लक्षात घ्या ह्या माणसाचा फोटो म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि देशाच्या कानाकोपऱ्यात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या बी भरत्या असतात त्या भरत्यामध्ये एक अग्रगण्य नाव घेतलं जाते रोजगार विथ अंकित अंकित भाटी सर पहा या माणसाच्या आशीर्वादानं पहा अलीकडं महाराष्ट्रातल्या ले लेकरांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम होता अंकित सरांना अनेक पोरं म्हटले की सर मराठीतून बॅच चालू करा आणि म्हणून अंकित सरांनी एका माणसावर विश्वास दाखवला तो माणूस म्हणजे मी आणि आपला ॲप म्हणजे विके क्लास तर आर डब्ल्यू ए प्लस के क्लास या दोघांनी मिळून एक नवीन बॅच या महाराष्ट्रातल्या पोरांसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या बॅच असतील त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त आपले लेकरं गुणवंत व्हावेत त्यांचा निकाल यावा यासाठी ही जी बॅच असेल त्या बॅचचं नाव आहे योद्धा बॅच सरांचं म्हणणं आलं की बाबा आम्ही तुम्हाला तिकडून टीम पुरवूया आणि बॅचचं नियोजन सांगूया त्या पद्धतीनं बॅच घेऊया आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे दिल्लीमध्ये आपली भेट झाली होती चांगलं काम करत आहेत इथून पुढं तुमच्या राज्यातल्या ले लेकरांकडे एक चांगल्या पद्धतीने अभ्यासक्रम जावा त्यांना अभ्यासाची गोडी लागावी आणि शेड्यूलप्रमाणे त्यांचा क्लास व्हावा यासाठी आपण सोबत मिळून काम करूया आणि म्हणून सरांच्या आशीर्वादाने आपण एक बॅच चालू केली आहे पुरो त्या बॅचचं नाव आहे योद्धा बॅच एस एस सी जी डीसाठी साठी सर्वांनी ही बॅच जॉईन करायची आहे ही बॅच जॉईन केल्याच्या नंतर पहा या बॅच मध्ये काय असेल तर अभ्यास क्रमानुसार कोर्सची रचना असेल ही पूर्ण बॅच हँडल करणार आहेत अंकित सर त्यानंतर तज्ज्ञ आणि अनुभवी मार्गदर्शक शिक्षकांची टीम असेल प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण असेल अनलिमिटेड वाच टाईम आहे व्हिडिओ किती वेळा पाय नाही समजलं तर दुसरीकडं कोणीकडे बी जाय पण लेकरांच्या कल्याणासाठी आपण वेगळा प्लॅटफॉर्म एका चांगल्या माणसासोबत घेऊन आलो आणि केवळ टीम दाखवणे हे करणे याच्यापेक्षा लेकरांना कमी फीसमध्ये काय देता येईल म्हणून ही फीस असेल केवळ दोनशे रुपये एवढी कमी फीस ही कारण महाराष्ट्रातल्या अनेक लेकरांच्या कमेंट अंकित सरनं पाहिल्या आणि म्हणून सांगितलं की तुमचं काम तसं आहे म्हणून फीस पण काय करा चारशे नव्याण्णव नाही नऊशे नव्याण्णव नाही केवळ दोनशे रुपये फीस ठेवा आता दोनशे रुपये फीस ठेवल्याच्यानंतर बाळांनो तुम्हाला तुम्हाला करायचंय काय तर तुम्हाला पहिल्यांदा हिके क्लास ॲप डाउनलोड करायचे पाय ही बॅच केवळ हिके के क्लास ॲपवर असणार आहे हे ॲप तुम्ही डाउनलोड केलं की त्यानंतर लक्षात घ्या या बॅच मध्ये म्हणजे फीस आहे केवळ दोनशे रुपये या बॅच मध्ये तुम्हाला टेस्ट भेटणार या बॅच मध्ये तुम्हाला पी डी एफ भेटणार आणि अंकित सरचं अलीकडं एस एस सी जी डीसाठी मराठीमध्ये बुक आले तर हे बुक तुम्हाला कमी फीसमध्ये कसं भेटल त्याच्या दहा प्रती माझ्याकडे पहिल्यांदा येणार त्या बुकवर पहिल्यांदा मी तुम्हाला शिकवणार आणि त्या पद्धतीनं ते बुक देखील तुम्हाला यूज करायचे आता डब्ल्यू ए भारतातलं फार मोठं नाव आहे पण त्या नावानं आपल्या नावावर विश्वास ठेवला याचा अर्थ आपण देखील कमी नाही ते तुमच्या प्रेमामुळे हे लक्षात घ्या आणि मग याच्यामध्ये लक्षात घ्या की बाबा पेपरमध्ये तुम्हाला माहित आहे की गणित आहे पेपरमध्ये तुम्हाला माहित आहे बाळांनो की बुद्धिमत्ता नावाचा विषय आहे तुम्हाला माहिती आहे जनरल नॉलेज नावाचा विषय आहे आणि या दोन्हीपैकी कोणती तरी एक भाषा तुम्ही चॉईस करू शकता हे तुम्हाला माहीत आहे तर या दोन्ही भाषेचे क्लास आपल्या बॅचवर होणार आहेत हिंदी व्याकरण असेल किंवा इंग्लिश व्याकरण असेल त्यानंतर गणित मी स्वतः शिकवणार आहे बुद्धिमत्तेला पुण्यातले सर शिकवणार आहेत जनरल नॉलेजला पाच शिक्षकांची टीम असणार आहे आता ही जे बॅच आहे पंधरा तारखेला लक्षात घ्या चौदा तारखेला मी पुण्याला आहे शिक्षकांसोबत मिटिंग आहे आणि पंधरा तारखेपासून होता येईल तेवढं ही बॅच आपण स्टार्ट करणार आहोत बारा ते एकच्या दरम्यान महत्वपूर्ण लक्षात घ्या हे बघांनो की बारा ते एकच्या दरम्यान इथं जो क्लास चालू होणार आहे तो क्लास आहे हिंदी व्याकरणाचा कोणता क्लास आहे हिंदी व्याकरणाचा एक ते दोनच्या दरम्यान आपण क्लास घेणार आहोत इंग्लिश विषयातून आणि मग त्यानंतर तीन ते चारच्या दरम्यान हा जो क्लास असेल तो असेल गणिताचा आता जर एस एस सी जी डी किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या भरत्या पाहिल्या तर त्यामध्ये कोणते प्रकरण आहेत तेवढे शिकवल्या जातील फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची परीक्षा आहे दीड महिन्यामध्ये पेपर पी डी एफ आणि टेस्ट सीज ह्या सर्व कंप्लेट झाल्या पाहिजे त्यासाठी फीस केवळ दोनशे रुपये आणि एवढे मोठे कुटाने देखील करायचे ही साधी गोष्ट नाही त्यानंतर संध्याकाळी म्हणजे आपण आठ ते नऊच्या दरम्यान क्लास ठेवणार आहे तो क्लास आहे बुद्धिमत्तेचा लक्षात घ्या आणि बाळांनो नऊ ते दहाच्या दरम्यान क्लास असणार आहे तो क्लास आहे लक्षात घ्या जनरल नॉलेजचा याच्या मधामध्ये चार ते पाच या दरम्यान देखील जनरल नॉलेजचा एक क्लास होणार आहे आणि अशा पद्धतीनं तुम्हाला हप्त्यातून तुम दोन टेस्ट त्याच्यानंतर परीक्षाजवळ आल्यावर जवळपास एक टेस्ट आम्ही मोफत देणार त्याच्यानंतर प्रत्येक शिकवलेल्या भागाचं पी डी एफ असणार म्हणून तुमचा रिझल्ट कोणीच रोखू शकणार नाही लवकरच अंकित सरसोबत रोजगार वित अंकित सर सोबत इतर बॅच मध्ये महाराष्ट्रामध्ये सर आणि मी सोबत उतरणार आहे महाराष्ट्रातल्या लेकरांना विनंती आहे व्हिडिओ शेअर करायचा आणि महाराष्ट्रातल्या लेकरांचं असंच प्रेम भेटलं तर कमी फीस म्हणजे जे आपण तत्व आहे फीस कमी पण यशाची पक्की आम्ही या तत्वावर काम करू असा शब्द इथून द्यायलो तर सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा बाकीच्या लेकरांना कळवा अंकित भाटी सरांची टीम सोबत आपली व्हीके क्लासची टीम आणि कमी फीस मध्ये लेकरांना आपण उत्तीर्ण करणार आहोत एस एस सी जी डी बॅच मध्ये तर सर्वांनी डाउनलोड करायचं व्हीके क्लास ऍप पुन्हा भेटू आपण आपल्या चॅनलवर संध्याकाळी नऊ वाजता धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र